तुम्हाला लघवीचे, मूतखड्याचे, किडनीचे जर का काही आजार होत असतील आणि या आजारासाठी प्रेशर पॉईंट पाहिजे असेल तर मी ॲक्युप्रेशरमध्ये दोन पॉईंट देणार आहे तुम्हाला. हे दोन पॉईंट जर का तुम्ही दाबायला चालू केले दररोजच्या दररोज तर तुमच्या शरीरामधले जे लघवीचे त्रास आहेत हे बरे व्हायला सुरुवात होणार आहे. लघवीमध्ये काय काय त्रास होतो समजून घ्या. लघवीला जात असताना बरेचशा पेशंटमध्ये आम्ही असं पाहतो, जाता जाताच लघवी थोडीशी होऊन जाते, लघवी जी कंट्रोल होत नाही, इन अनकंट्रोल राहते, इनव्हॉलंटरीली ती लघवी होऊन जाते. बऱ्याचशा पेशंटला लघवी करताना दाब द्यावा लागतो, बऱ्याचशा पेशंटला लघवी झालेली कळत नाही, बऱ्याचशा पेशंटमध्ये लघवीला वास येतो, बऱ्याचशा पेशंटमध्ये किडनी स्टोन्स होतात, वारंवार मुतखडे होतात आणि ते त्रास देत राहतात. फॉगी युरिन येते, म्हणजे लघवीमध्ये झाग जे म्हणतो आपण त्या पद्धतीने तयार व्हायला लागतो, लघवीचा कलर हा पिवळा झालेला दिसतो, लघवीमध्ये दर्प येतो, घाणवास येतो. अशा पद्धतीने जर का आपल्याला लघवीचे जर का काही त्रास होत असतील, हे लघवीचे त्रास आपल्याला जर का बरे करायचे असतील तर दोनच ॲक्युप्रेशरचे पॉईंट्स आहेत, एवढे दोन ॲक्युप्रेशरचे पॉईंट्स आपण दाबायला चालू करू, आपल्याला लगेचच इन्स्टंट फार फास्ट ह्याच्यामध्ये रिझल्ट दिसायला सुरुवात होते. दोन्ही हातामध्ये मी निळा या पद्धतीने केलेलं आहे या ठिकाणी, समजून घ्या. ह्याचा वाटल्यास तर स्क्रीनशॉट काढून घ्या या हाताचा. आता मी तुम्हाला दाखवतोय. तर आपले जे या ठिकाणी या ठिकाणी हा पॉईंट आहे, तर या ठिकाणी एक पॉईंट आहे आणि या ठिकाणी या पण हाताचा, दोन्ही हातावरती करायचे आपल्याला पॉईंट आहे. ज्यावेळेस पण आपण लघवीला जाणार आहोत किंवा लघवी करायला बसलेलो आहोत आपण, जास्त करून नैसर्गिकपणे ब लघवी ही बसूनच करावी, उभी राहून लघवी करू नये. त्याच्यामुळं सुद्धा चाळीशी नंतर जो प्रोस्टेटचा त्रास आहे हा वाढायला सुरुवात होतो. आपल्याला जर का प्रोस्टेटचा त्रास नको असेल तर लघवी ही बसूनच करावी. दुसरी गोष्ट, मी जे दाखवलेले पॉईंट्स आहेत हे पॉईंट सकाळी पन्नास वेळेस, दुपारी पन्नास वेळेस, संध्याकाळी पन्नास वेळेस दोन्ही हातावरती दाबायला चालू करायचं, कायमचं कायमस्वरूपी दाबायला चालू करायचं. याच्यामुळे लघवीचे होणारे जे त्रास आहेत तुमचे बरे झालेले तुम्हाला आढळून येतील. मुतखडा जर का कोणाला जास्त त्रास देत असेल तर ज्यावेळेस पण लघवीला जाताय तुम्ही, लघवीला गेल्याच्या नंतर लघवी चालू केल्यानंतर हे हातावरती ह्या हातावरती प्रेशर द्यायला सुरुवात करायची, एका हातावरती किंवा दुसऱ्या हातावर, दोन्ही पण हातावरती आपण प्रेशर देऊ शकतो. किंवा ज्या साईडला किडनीमध्ये दुखतंय तुम्हाला, लेफ्ट साईडला किडनीमध्ये दुखतंय, लेफ्ट साईडच्या हातावरती दाबायला प्रेशर द्यायला सुरुवात करायची. राईट साईडला किडनीला मध्ये दुखतंय तर राईट साईडच्या किडनी राईट साईडच्या हातावरती दाबायला सुरुवात करायची. हे पॉईंट्सनी लघवी एकदम साफ होणार आहे, मस्त होणार आहे आणि लघवीचे जेवढे पण त्रास आहेत तुमचे हे बरे व्हायला सुरुवात होणार आहे. पन्नास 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 वेळेस दिवसातून तीनदा दाबायचे, सकाळ दुपार संध्याकाळ. दाबायचे कसे, असं दाबायचं सोडायचं, दाबायचं सोडायचं, दाबायचं सोडायचं, या पद्धतीने आपल्या हाताला दाबायचं. तर आपले जे लघवीचे आजार आहेत ते नक्कीच बरे झालेले तुम्हाला दिसतील. हा जो उपाय एकदा करून पहा, नक्कीच तुम्हाला फायदा जाणवल. मला आशा आहे का हे जे मी छोटे छोटे निसर्गोपचाराचे किंवा आपले ॲक्युप्रेशरचे जे पॉईंट्स सांगत असतो, हे पॉईंट्स तुम्ही नक्कीच घरी दाबत असाल आणि यांनी फायदे मिळवत असाल. आपल्याला अजूनही जर का काही माहिती पाहिजे असेल तर आपलं डॉक्टर तन्वीर देशमुख या नावाने यूट्यूब चॅनल आहे, या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही माहिती मिळवू शकता. सोबतच तुम्हाला जर काही माहिती आवडत असेल, ह्या माहितीने फायदे होत असतील तर ह्या पेजला लाईक, फॉलो आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.